Ajit Pawar यांचं काल विमान अपघातामध्ये निधन झालं आणि त्यांच्या पार्थिवावरती आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. याच बारामतीमधल्या विद्या प्रतिष्ठान इथं असलेल्या या मैदानावरती त्यांच्यावरती अंतिम संस्कार होत आहेत. आपण ही दृश्य जी आहेत ती आपण एक्सक्लुझिव्हली Pudhari Newsवर पाहतोय. मोठ्या संख्येनं बारामती असू दे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिक जे आहेत ते त्यांना अखेरचा सलाम देण्यासाठी, अखेरचा नमस्कार खरं तर देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. मोठ्या संख्येनं हे सगळे बारामतीकर काल देखील त्यांच्या अंतिम दर्शनासाठी या ठिकाणी दाखल झाले होते. रात्री 10 वाजेपर्यंत या ठिकाणी अशाच पद्धतीनं मोठी गर्दी पाहायला मिळत होती. मात्र आता त्यांच्यावरती 11 वाजता अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. या सगळ्या अंतिम संस्कारावेळी गृहमंत्री अमित शहा देखील उपस्थित राहणार आहेत अशी माहिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील उपस्थिती राहणार होती, मात्र त्यांच्या संदर्भातली अद्याप कुठली माहिती समोर नाही. मात्र आपण ही सगळी दृश्य पाहतोय. हे संपूर्ण विद्या प्रतिष्ठानचं मैदान जे आहे ते आता भरायला सुरुवात झाली. आपण जर समोरून येणारी लोकं जर पाहिली तर मोठ्या संख्येनं लोकांचा ताफा जो आहे तो या मैदानाच्या दिशेनं पाहायला मिळतोय. 11 वाजायला अजूनही काही अवधी आहे, त्यामुळं निश्चितच मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. अजित पवार एक नेतृत्व असं होतं जे महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना त्यांचं काम आवडायचं, अनेक नागरिकांना त्यांचं काम आवडायचं. स्पष्ट वक्ता म्हणून त्यांची एक वेगळी ओळख होती. नेहमीच रोखठोक बोलण्याची त्यांची एक शैली होती आणि तेच अजितदादा आज आपल्या सगळ्यांना सोडून या ठिकाणी जात आहेत. त्यामुळं निश्चितच कालपासूनच अनेकांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या होत्या. त्या प्रतिक्रियांमधून प्रत्येकाचं अजित पवारांबद्दलचं असलेलं प्रेम जे आहे ते त्या ठिकाणी स्पष्ट दिसून येत होतं. त्यामुळं महाराष्ट्रात असे क्वचित नेते जे आहेत ते झालेले आहेत ज्यांच्याबद्दल अशा पद्धतीनं जनतेतून जे आहे ते प्रेम त्या ठिकाणी मिळत आलेलं आहे आणि त्यापैकीच अजितदादा एक आहेत. आणि त्यांच्याबद्दल देखील आता अशा पद्धतीनं त्यांना अकाली निधन आल्यामुळं त्यांना निरोप देण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी एकवटलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक कालपासूनच याला निघालेली आहेत आणि आता ही गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. अजूनही बराच वेळ अवधी आहे अंत्यसंस्कारासाठी, मात्र समोरून आपल्याला हे ताफे जे आहेत ते येताना पाहायला मिळतात. त्यावरूनच अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. राज्यातले अनेक नेते या अंतिम संस्कार वेळी हजर या ठिकाणी झालेले आहेत, ज्यामध्ये राष्ट्रवादीचे नेते तर आहेतच, मात्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे दोघेही या ठिकाणी आता उपस्थित राहणार आहेत. खरं तर संपूर्ण पवार कुटुंबियांसाठी हा एक दुःखाचा क्षण आहेच, मात्र महाराष्ट्रासाठी देखील तो एक मोठा दुःखाचा क्षण आहे, कारण इतके चांगल्या पद्धतीचं नेतृत्व अशा पद्धतीनं अवेळी एक्झिट घेऊन जातं, त्यामुळं निश्चितच त्याची उणीव न भरण्यासारखीच अशी आहे आणि अनेकांच्या प्रतिक्रियाही तशाच पद्धतीच्या पाहायला मिळतात. आणि ही गर्दीच त्या ठिकाणी बोलकी आहे की अजितदादांवरती किती मोठ्या प्रमाणात प्रेम करणारी इथली जनता आहे. संपूर्ण महाराष्ट्रातली खरं तर ही जनता आहे, केवळ बारामतीतली ही नागरिक नाहीत, तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी ही सगळी नागरिक आलेली आहेत. त्यामुळं आज 11 वाजता या बारामतीतल्या विद्या प्रतिष्ठान या मैदानावरती त्यांच्यावरती अंतिम संस्कार होणार आहेत. मात्र तत्पूर्वीच ही मोठ्या प्रमाणात होत असलेली गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. काही वेळातच या ठिकाणी अनेक नेत्यांचं आगमन होईल, गृहमंत्र्यांचं देखील आगमन त्या ठिकाणी होणार आणि त्यानंतर हे अंतिम संस्कार पार पडणार आहेत. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Baramati, Pune.
आमचे अनेक सहकारी कालपासूनच तिथे उपस्थित आहेत आणि या अंतिम संस्काराच्या प्रत्येक क्षणाची माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. यातले अनेक रिपोर्टर्स दादांच्या संपर्कात असलेले होते, अनेकदा बातम्याही दादांकडून मिळायच्या, याच्या सगळेजण आम्ही सगळे साक्षीदार आहोत. पुन्हा एकदा माझा सहकारी संदीपकडे जाईन. संदीप, अजितदादा विरोधी पक्षनेते राहिले, मंत्री राहिले, अर्थमंत्री राहिले, उपमुख्यमंत्री तर ते विक्रमी वेळा राहिले. त्याचप्रमाणे कृषी फलोत्पादन, कृष्णा खोरे कोकण पाटबंधारे महामंडळ असेल, याचा ते बराच काळ त्यांच्याकडे हे खातं राहिलेले त्यांच्या कारकिर्दीमध्ये. पण त्या विशिष्ट त्याच्याशिवाय ज्या काही खास त्यांनी पदं भूषविली त्यामध्ये माझ्यासमोर हे विद्या प्रतिष्ठानचे ते विश्वस्त होते, वसंतदादा शुगरचे ते संचालक होते, रयत शिक्षणशी संबंध होता, राज्य सहकारी बँकेचे ते संचालक होते आणि काही स्पोर्ट्स असोसिएशन म्हणजे त्याच्यात खो खो, ऑलिम्पिक आणि कबड्डीचा मी उल्लेख करेन. पण मला तुमच्याकडे प्रश्न घेऊन यायचा आहे, कारण शेती हा तुमचा विषय आहे. पवार कुटुंबीय आणि शेती यांचं म्हणजे तुमच्या शेतीमधला जो सेंद्रिय शब्द आहे तसं पवार कुटुंबीय आणि शेतीचं सेंद्रिय नातं आहे, ते नैसर्गिक नातं आहे आणि अजित पवार सुद्धा त्यातूनच बाहेर आले होते. आणि एकदा तर ते असंही म्हणून गेले की गड्या हे सगळं सोडून द्यावं आणि पुन्हा शेतीला जावं, असंच मी आपल्या मुलांना सांगतोय. त्यांच्या वसंतदादा शुगरमधून असेल, सहकारी बँकेमधून, सहकारी आस्थापनांमधून असेल, त्यांचा हा वावर, त्यांचा अधिकार आणि त्यांचा कार्यकाल याकडे तुम्ही कसं पाहता?
सगळ्या महाराष्ट्राचं पण लक्ष वेधेल की याची सुरुवात जी आहे, याचा पाया जो आहे तो आप्पासाहेब पवारांनी रचलेला आहे असं म्हणता येईल. कारण त्यांच्यामुळं मग ती जी आवड आहे किंवा शेतीकडं पण लक्ष देणं का गरजेचं आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, हे का ज्याला जमिनीला कान असणं असं म्हणतात, तर ते काम महत्त्वाचं आप्पासाहेब पवारांचं होतं. तिथून शरद पवारांनासुद्धा वेळोवेळी ज्याला आपण फीडबॅक इनपुट म्हणतो ते मिळत जायचं. आप्पासाहेब पवार असेपर्यंत शेतीशी रिलेटेड कुठल्याही महत्त्वाच्या घडामोडी आणि त्यामध्ये पवार कुटुंबियांचं असलेलं योगदान हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. मग त्यानंतर मग शरद पवार तर देशाच्या ऑलमोस्ट 10 वर्ष हे शेतीमंत्री होते आणि साहजिकच त्यांनी बारामतीमधलं जे काही हे कृषी विज्ञान केंद्र आहे तिथले वेगवेगळे प्रयोग आहेत. अगदी आत्ता आपण पाहिलं की गौतम अदानी पण तिथं आलेले होते, ते AIचं एक वेगळं सेंटर त्यांनी शेतीसाठीचं उभा केलं त्याचं उद्घाटन करण्यासाठी. त्यामुळं तो पाया राहिलेला तो एक केंद्र त्यांना तिथं शेतीशी रिलेटेड सगळ्या महत्त्वाच्या ज्या घटना आहेत, सगळं जागतिक जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे ते कसं बारामतीमध्ये येईल, त्याचा जर प्रायोगिक तत्वावर वापर होईल आणि ते कशा पद्धतीनं महाराष्ट्रभर ते आपल्याला पोहोचवता येईल याच्याकडे गेल्या काही वर्षांमध्ये, दशकामध्ये किंवा दशकापेक्षा थोडासा जास्त काळ 10-15 वर्ष बारामतीचं सेंटर काम करताना आपल्याला दिसतंय.
खरंय,
तोच धागा पकडून अजितदादासुद्धा शेती असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये जिथं कुठं काही चांगलं आहे ते कसं काटेवाडीत, कसं बारामतीत आणि त्याचं रेप्लिकेशन करता येईल का याचा ते विचार करत राहायचे.
बरोबर आहे.
बारामती मात्र सुधरवण्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये त्यांचा किती मोठा हात आहे हे प्रत्येक बारामतीकरांना माहिती. आपण अनेक वेळा बारामती पाहिलेली आहे.
होय,
अशा पद्धतीचे बेटंसुद्धा जर का तयार झालेले असते, म्हणजे आपण आत्ता 288 आमदार आपण आहेत आपल्याकडे, त्याच्यात आपण परिषदेचे ते पकडत नाहीत, मंत्री होतात, पण ते स्वतःचा मतदारसंघ, स्वतःचं गावसुद्धा चांगलं त्यांनी ठेवलेलं आहे असं आपल्याला काही दिसत नाही.
अगदी.
पण
म्हणजे संदीप, मला आठवतं आता महापालिका निवडणुकांच्या तोंडावर सुद्धा दरम्यान मी जरा तुम्हाला थांबवतोय कारण आपण थेट बारामतीकडे लक्ष ठेवून आहोत. अमित शाह, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह कोणत्याही क्षणी तिथे उतरतील, कारण VIP movement सुरू झालेले आहेत. कोणत्याही क्षणी तिथे अमित शाह यांचं आगमन होईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्रामध्ये जेव्हा एक संपूर्ण वेगळं राजकीय पर्व सुरू झालं अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचं आणि भाजपसोबत त्यांनी महायुतीत सहभाग घेतला, त्या सगळ्या घडामोडींमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी तर सगळं बघत होतेच, मात्र अमित शाह यांची या सगळ्यामध्ये खास भूमिका होती. महाराष्ट्रातले हे नेते, मग ते एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, आपल्या काही मुद्द्यांसाठी, मागण्यांसाठी, राजकीय विचार विमर्श करण्यासाठी दिल्लीत अमित शहांची नियमित भेट घेत असत आणि त्यामुळे अजित पवार केवळ कधीच महाराष्ट्राचे नेते नव्हते, तर ते राष्ट्रीय पातळीच्या NDA अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडी या भाजप प्रणित राजकीय आघाडीतले एका महत्त्वाच्या पक्षाचे प्रमुख होते आणि त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं इथं येणं महत्त्वाचं ठरतं. एनडीएतील घटक पक्षाच्या प्रमुखाचं निधन आहे. राष्ट्रीय पातळीवरती सरकारला समर्थन देणाऱ्या पक्षाच्या नेत्याचं हे निधन आहे, ही जाणीव यातून दिसून येते. अमित शाह कोणत्या क्षणी येतील आणि त्यासाठी तिथे उपस्थित आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि डावीकडची दृश्य आपल्याला दिसत आहेत जिथे एका सजवलेल्या ट्रकवर पार्थ आणि जय दिसत आहेत. जनतेचं सांत्वन करताना वस्तुतः सांत्वन त्यांचं करायला हवं, पण बारामतीकरांच्याच भावनेचा कल्लोळ एवढा मोठा आहे, टाहो एवढा मोठा आहे की या इतक्या तरुण वयातल्या दोन्ही मुलांना बारामतीकरांचं सांत्वन करावं लागतंय. काहीच वेळात हा ट्रक अंतिम संस्काराच्या ठिकाणी दाखल होईल, त्यानंतर पुढील अंतिम संस्काराचे सगळे विधी पार पडतील.